हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला फक्त एक मसाला वापरून चमचमीत असं कुरकुरीत चिकन 65 कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं बघा, मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर बघा, शक्यतो chicken 65 बनवण्यासाठी बोनलेस चिकनच वापरतात, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा तुमच्या आवडीनुसार चिकन घेऊ शकता. पहिल्यांदा तर बघा, हे चिकन मी छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मस्त मी दोन पाण्याने बघा चिकन छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर इथे बघा 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, अगदी एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडासा पुदिना घेतलेला आहे. आता हे सगळं बघा मी मिक्सरला छान असं याचं वाटण करून घेणार आहे. इथं तुम्ही फक्त आलं लसूणची सुद्धा पेस्ट वापरू शकता. तर बघू शकता या पद्धतीचं इथं मी छान असं वाटण करून घेतलेलं आहे. तर हे केलेलं वाटण बघा या चिकनमध्ये मी टाकून घेणार आहे. त्याचसोबत बघा यामध्ये मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्त्याची पानं बघा छान अशी कट करून घ्यायची आणि नंतर या चिकनमध्ये घालायची. बघा या चिकनमध्ये कढीपत्त्याची पानं घातल्यामुळं काय होतं बघा, आपलं chicken 65 जे आहे ते खायला खूप सुंदर लागतं बघा. त्याचसोबत अंदाजे 1 चमचा इतका मी धना पावडरसुद्धा घालतीये. इथं मी chicken 65 बघा हा चिंग्सचा 10 रुपयाचा मसाला वापरून बनवतीये. हा मसाला वापरल्यामुळं काय होतं बघा, अजिबात तुम्हाला दुसरं कुठलेही मसाले किंवा तिखट किंवा मीठसुद्धा घालायची अजिबात गरज पडत नाही. या मसाल्यामध्ये बघा तिखट मीठ वगैरे सगळं ॲड केलेलं असतं. तर बघू शकताय आता हा मसाला बघा मी यामध्ये घालतीये. तर मसाला यामध्ये घालून तर या मसाल्याच्या पॅकेट जे आहे बघा त्या पॅकेटवरती पूर्ण कृती कशी करायची ते सुद्धा लिहिलेलं असतं. तुम्ही त्यावरती बघून सुद्धा chicken 65 बनवून घेऊ शकता. तर बघा हा चिंग्सचा मसाला मी या चिकनमध्ये काढून घेतला आहे. त्याचसोबत यामध्ये बघा मी एक अंडसुद्धा फोडून घेते. अंड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा अंड्याऐवजी तुम्ही बघा 2 ते 3 चमचा इतकं दहीसुद्धा वापरू शकता. इथं मी एक अंड छान असं फोडून घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 ते 2 चमचा इतकं मी कॉर्नफ्लॉवर घेते. कॉर्नफ्लॉवर घेतल्यामुळं काय होतं बघा, आपलं जे chicken 65 आहे ते मस्त असं कुरकुरीत होतं. इथं तुम्ही बघा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत अगदी 1 चमचा इतकं मी कश्मीरी लाल तिखट घेते. त्यामुळं काय होतं आपल्या चिकन 65ला मस्त असा कलर येतो. तुम्ही कश्मीरी लाल तिखटऐवजी बघा तुमच्या आवडीनुसार रेड फूड कलरसुद्धा वापरू शकता.
आता बघा हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे चिकनला छान असं मॅरिनेट करून घेणार आहे. बघू शकताय मस्त असा चिकनला कलर आलेला आहे, व्यवस्थित असा या चिकनला सगळा मसाला लागलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हे चिकन बघा मी असंच 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत, मी यावरचं झाकण काढलं आहे. बघू शकताय आपलं चिकन मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे, दिसायलासुद्धा मस्त असं दिसायला लागलेलं आहे. आता यावरती मी थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून याला परत एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकताय मस्त चिकन दिसायला लागलेलं आहे. तोपर्यंत बघा इथं मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालं आहे. आता यामध्ये बघा मी एक एक करून चिकनचे पीस सोडून घेते. चिकनचे पीस यामध्ये सोडून घेतल्यानंतर बघा गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच बघा आपल्याला हे chicken 65 फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकताय मी यामध्ये पीस सोडून घेतल्यानंतर झाऱ्याने बघा या चिकनच्या वरच्या साईडला सुद्धा बघा छान असं तेल पसरवून घेतीये. म्हणजे काय होतं दोन्ही साईडनी बघा आपलं जे चिकन आहे ते छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय होतं. आणि गॅसची फ्लेम कधीही बघा मीडियम ठेवायची, नाहीतर काय होतं फुल गॅसवरती जर चिकन फ्राय केलं तर वरच्या साईडने चिकन फ्राय झाल्यासारखं दिसतं, पण आतून पूर्णपणे कच्चं राहतं आणि त्यामुळं बघा खायलासुद्धा छान लागत नाही. त्यामुळं काय करायचं गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच बघा हे चिकन छान असं 3 ते 4 मिनिटासाठी बघा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. बघू शकताय मस्त असं चिकनला कलर आलेला आहे, व्यवस्थित असं चिकन फ्राय झालं आहे. आता हे फ्राय झालेलं चिकन मी काढून घेते आणि त्याचसोबत बघा म्हणजे त्याच पद्धतीने राहिलेलं जे चिकन आहे ते सुद्धा बघा मी एक एक करून चिकनचे पीस या कढईमध्ये सोडून घेतलेत. आणि सेम त्याच पद्धतीने बघा गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच मी हे चिकनचे पीस अगदी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने बघा अगदी एकच मसाला वापरून झटपट असं chicken 65 घरच्या घरी बनवू शकता. तर काय होतं बघा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मसाल्याऐवजी बघा दुसरा मसाला वापरून घरच्या घरीसुद्धा chicken 65 बनवू शकता. पण अगदी गडबड असेल आणि गडबडीच्या टायमिंगमध्ये बघा chicken 65 खायचं असेल त्या टायमिंगला तुम्ही हा मसाला वापरू शकता. हा मसाला वापरल्यानंतर काय होतं बघा दुसरे कुठलेही मसाले वापरायची गरज पडत नाही, अगदी झटपट असं chicken 65 बनून तयार होतं.
तर याच पद्धतीने बघा मी राहिलेले जे चिकनचे पीस आहेत ते सुद्धा बघा कढईमध्ये छान असं मीडियम गॅसवरती एक एक करून पीस सोडून घेते आणि बघा अगदी मीडियम गॅसवरती हे सुद्धा चिकन मी छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले जे चिकनचे पीस आहेत ते दिसायला किती मस्त असे दिसायला लागलेले आहेत. अजिबात असं वाटत नाही की आपण फक्त एकच मसाला वापरला आहे आणि बनवलेला आहे बघा. आणि हा मसाला वापरल्यानंतर बघा तुम्हाला अजिबात मीठसुद्धा वापरायची गरज पडत नाही, मीठसुद्धा या मसाल्यामध्ये असतं बघा. बघू शकता या पद्धतीने इथं मी सगळे chicken 65 फ्राय करून घेतलेले आहेत आणि बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे. अजिबात आपण इथं कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेला नाही तरीसुद्धा आपल्या चिकन 65ला मस्त असा कलर आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बघा घरच्या घरी मस्त chicken 65 नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपं आहे, त्याचसोबत खायलासुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला बघा मी एक चिकनचा पीस जो आहे तो कट करून दाखवते. बघू शकताय आपला जो चिकन आहे ते बघा मस्त आतपर्यंत छान असं फ्राय झालेलं आहे, किती मस्त असं दिसायला लागले बघा. तर तुम्हाला आजची चिकन 65ची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.